नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये प्राथमिक आश्रमशाळा शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. अशोक सेवा मंडळ, कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. पाहिजेत शंभर टक्के अनुदानित. मित्रांनो, दिलेली शाळा शंभर टक्के अनुदानित आहे. अशोक सेवा मंडळ, कोतुळ, रजिस्टर नंबर एकशे दोन, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई बत्तीस यांचे पत्र क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे तीन एक दोन हजार पंचवीसनुसार शाळेचे नाव दिले आहे मातोश्री लक्ष्मीबाई संगारे प्राथमिक आश्रमशाळा, ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. या शाळेत खालील दर्शवल्याप्रमाणे स्वयंपाकी व कामाटी, पदाचे नाव दिले आहे स्वयंपाकी व कामाटी, असे प्रत्येकी एक याप्रमाणे एकूण दोन नवीन पदे भरणे आहेत. तर या दिलेल्या शाळेमध्ये, आश्रमशाळेमध्ये, प्राथमिक आश्रमशाळेमध्ये खाली दर्शवल्याप्रमाणे स्वयंपाकी एक पद भरण्यात येत आहे व कामाटी एक पद असे एकूण दोन पदे, दोन नवीन पदे भरण्यात येत आहेत. तरी पात्र उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रासह, तरी जे कोणी पात्र उमेदवार आहे अशा पात्र उमेदवारांनी ओरिजिनल डॉक्युमेंटसह, मूळ प्रमाणपत्रासह तसेच झेरॉक्स प्रतीसह शुक्रवार दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता मातोश्री लक्ष्मीबाई संगारे प्राथमिक आश्रमशाळा, ब्राह्मणवाडा, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे मातोश्री लक्ष्मीबाई संगारे प्राथमिक आश्रमशाळा, ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या शाळेत मुलाखतीस उपस्थित राहावे. तर मित्रांनो, दिलेल्या तारखेला, दिलेल्या वेळेत आणि दिलेल्या ठिकाणी जे कोणी पात्र उमेदवार आहे या पदासाठी, स्वयंपाकी व कामाटी या पदासाठी, त्यांनी मुलाखतीला उपस्थित राहायचे आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, पदाचे नाव स्वयंपाकी, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता सातवी, इयत्ता सातवी, वेतन भत्ते शासन नियमानुसार, जातीचा प्रवर्ग संस्थेचा एकत्रित अनुशेष, अनुसूचित जमाती, एस टी, शेड्यूल ट्राईब्स या प्रवर्गातून ही जागा भरण्यात येत आहे स्वयंपाकी या पदाची. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव कामाठी, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे, शैक्षणिक पात्रता इयत्ता सातवी, वेतन भत्ते शासन नियमानुसार, जातीचा प्रवर्ग खुला प्रवर्ग ओपन, कामाठी ही जागा ओपन प्रवर्गातून, खुल्या प्रवर्गातून भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना टीप एक, मुलाखतीस उपस्थित राहण्याकरिता जाण्यायेण्याचा खर्च मिळणार नाही. जे कोणी मुलाखतीला उमेदवार उपस्थित राहणार आहे अशा उमेदवारांना जाण्यायेण्याचा खर्च मिळणार नाही. दोन, भरती होत असलेल्या दोन पदांमध्ये उपलब्धतेनुसार आरक्षण पूर्ण करण्यात येईल. तीन, शंभर गुणांची लेखी परीक्षा व पंचवीस गुणांची तोंडी परीक्षा राहील. तर मित्रांनो, या ठिकाणी शंभर गुणांची रिटन टेस्ट व पंचवीस गुणांची ओरल टेस्ट या ठिकाणी घेण्यात येणार आहे. चार नंबर, दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर दिलेल्या तारखेच्या तारखेला दहा वाजेनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजेच एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेनंतर आलेल्या अर्जाचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही. मुलाखतीचे ठिकाण व मुलाखत ठिकाण व पत्रव्यवहाराचा पत्ता: मातोश्री लक्ष्मीबाई संगारे प्राथमिक आश्रमशाळा, ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तारीख व वेळ शुक्रवार दिनांक, मुलाखत तारीख व वेळ शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा ते साडेबारा लेखी परीक्षा व त्यानंतर तोंडी परीक्षा घेण्यात येईल. तर त्यांनी तारीख दिली आहे एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस या तारखेला अकरा वाजेपासून ते साडेबारा वाजेपर्यंत लेखी परीक्षा, रिटन टेस्ट होणार आहे व त्यानंतर ओरल टेस्ट, तोंडी परीक्षा घेण्यात येणार आहे. मुख्याध्यापक, मातोश्री लक्ष्मीबाई संगारे प्राथमिक आश्रमशाळा, ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. Mobile number nine four two three six four nine three six eight. अध्यक्ष, अशोक सेवा मंडळ, कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. Mobile number nine seven zero two three eight nine six double three. सचिव, अशोक सेवा मंडळ, कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक nine five one eight seven one eight six five six.